आंबा सहकारी साखर कारखान्यापासून जवळच असलेल्या सेलू टोल नाकाविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. अपघाताच्या वेळी किंवा अडीअडचणीच्या वेळी ह्या टोल नाक्यापासून जखमींना, प्रवाशांना आपणास काय मदत मिळू शकते ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपण टोल टॅक्स भरतो, आपणास कोणत्या सुविधा मिळतात, आपणास त्या माहिती आहेत काय? बीड जिल्ह्यातील वाहनांसाठी काय सवलती आहेत? टोल नाकाजवळील परिसरातील वाहनधारकांसाठी काय सवलती आहेत, याबद्दल थोडीशी माहिती घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. ही माहिती सेलू टोल नाक्याचे सुपरवायझर लक्ष्मण शिंदे यांच्याकडून आपण घेतली आहे. लोखंडी सावरगाव ते रेणापूर हा साडे एकोणचाळीस ते एक चाळीस किलोमीटरच्या आसपासचा हा रोड, याचे पाचशे कोटीचे टेंडर आहे. हा टोल नाका तीन कंपन्यामार्फत चालवला जातो. तीन कंपनी वेगवेगळी काम पाहते. वसुलीचे काम फुले कंस्ट्रक्शनकडे आहे. ह्या कंस्ट्रक्शनचे काम टोल वसुली करणे आहे. दुसरी वान कंपनी जे टोलवरील सी सी टी व्ही कॅमेरे, टोल कर्मचाऱ्यांची निवास व्यवस्था, प्रवाशांना स्वच्छतागृह व पाण्याची व्यवस्था ह्या सुविधा पुरवते. तिसरी चंद्रकांत बिक्कड यांची बिक्कड कंपनी, जे रस्त्यावरचे मेंटेनन्स, खराब रस्त्याची दुरुस्ती, खड्डे भेगा पडल्यास त्याची दुरुस्ती करणे, अपघात झाल्यास ॲम्ब्युलन्स सुविधा तात्काळ पुरवणे व जखमींना रुग्णालयात पाठविणे, त्याचप्रमाणे पंक्चर झालेल्या वाहनांना मदत करणे, पेट्रोल डिझेल संपलेल्या वाहनांना पेट्रोल डिझेलची व्यवस्था करणे, अशा प्रकारे ह्या तीन कंपन्यांनी आपणास मदत व सुविधा सुविधा पुरविण्याची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे व्ही आय पी सुविधा म्हणजे ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल यांची वाहने, आर्मी ऑफिसर, पोलीस वाहन, मंत्री, आमदार यांना टोल नाही, ही व्ही आय पी सुविधा आहे. त्याचप्रमाणे शेतीसाठी वापरले जाणारे वाहने, ट्रॅक्टर, हार्वेस्टर यांना टोल पूर्णपणे माफ आहे. टोल परिसरातील चौतीस गावांना घरगुती वापरासाठीची जी वाहने आहेत त्यांना फक्त तीनशे चाळीस रुपये महिना पासची सुविधा आहे. तसेच बीड जिल्ह्यातील कमर्शियल वाहने, ट्रान्सपोर्ट संवर्गातील जसे की ट्रक, पिकअप, टॅक्सी ह्या वाहनांना टोलमध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येते.
तरी आपणास या टोलविषयी माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आपले मत नोंदवा. बातमी कशी वाटली, आवडल्यास बातमी शेअर करा. आपले आवडते हक्काचे निर्भीड निष्पक्ष चॅनल पोलीस मित्र चोवीस यावर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्यासाठी संपर्क करा. मुख्य संपादक advocate Sayyad S M, mobile number अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा अठ्ठेचाळीस.